रुपाली चाकणकरांवर आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आली आणि या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. या प्रकरणी आता कारवाई करण्यात आली आहे. रुपाली चाकणकर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत आणि तक्रारीनंतर पोलिसांकडून दोघांना अटक करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या विरोधात समाज माध्यमातून आक्षेपार्ह, अश्लील आणि अपमानास्पद पोस्ट केल्याप्रकरणी दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. आयोगाच्या अध्यक्षा चाकणकर यांच्या विरोधात फेसबुकवरील राजकारण महाराष्ट्राचे या पेजवरून जाणीवपूर्वक आक्षेपार्ह पोस्ट वारंवार करण्यात येत होत्या आणि या प्रकरणी आयोगाकडून पोलिसांकडे तक्रार करण्यात आली होती आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे. दोघांना ताब्यात घेण्यात आलेला आहे, अटक करण्यात आलेली आहे. रुपाली चाकणकर यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आली होती. वारंवार अशा आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी आता कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे. दोघांना अटक करण्यात आलेली आहे. रुपाली चाकणकर या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत.